सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्येच, कारण होळी अगदी काही दिवसांवर येऊन ठेपली आहे आणि होळीचा सण म्हणजे रंगांची उधळण. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच रंग खेळायला भरपूर आवडतं, पण ते खेळताना आपल्या स्किन आणि हेअर्सची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर रंग खेळण्याआधी काही टिप्स फॉलो केल्या पाहिजे. तर सगळ्यात पहिली आणि सोपी स्टेप म्हणजे होळी खेळण्याच्या 1 तास आधीच हेअर, संपूर्ण बॉडी आणि चेहऱ्याला ऑइलिंग करा. त्यामुळे रंग त्वचेत मुरणार नाही आणि नंतर सहज निघेल आणि रंगात जे केमिकल असतात त्याचा आपल्या स्किनवर काहीही साईड इफेक्ट होणार नाही. हेअर ऑइलिंग करताना जर स्कॅल्प टाईपनुसार बोलायचं झालं, जर तुमचा स्कॅल्प हा ऑइली आहे तर तुम्ही बेबी ऑइल लावू शकता जे लाईट असतं. ड्राय स्कॅल्प आहे त्यांनी कोणतंही ऑइल लावलं तरी चालेल, जसं की बदामाचं तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा आपलं नॉर्मल नारळाचं तेल. छान तेल लावा, कोंब करा आणि मोकळे केस न ठेवता वेणी घाला. दुसरी महत्वाची स्टेप म्हणजे सनस्क्रीन. होळी खेळताना तुम्ही किती वेळ उन्हात असणार आहात हे माहीत नसतं, त्यामुळे सनस्क्रीन हा सगळ्यात जास्त महत्वाचा प्रोडक्ट आहे. तर SPF 50 असलेला सनस्क्रीन घ्या आणि बाहेर पडण्याच्या 20 मिनिटं आधी त्वचेला लावा. उन्हामुळे होणाऱ्या टॅनिंगपासून आणि डॅमेजपासून तुमच्या स्किनचा बचाव होईल. तिसरी स्टेप म्हणजे ओठ आणि कानामागे घट्ट रंग बसतो आणि काही केल्या जात नाही, त्यासाठी अगदी साधा उपाय म्हणजे वॅसलिन किंवा लिप बाम. ओठांवर लागलेला रंग आत तोंडात जाऊ शकतो आणि हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम्स होऊ शकतात. ते होऊ नये म्हणून तुम्ही चांगला लिप बाम अप्लाय करा, म्हणजे रंग चिकटणारच नाही आणि नंतर घासून काढायची वेळ सुद्धा येणार नाही. नेक्स्ट स्टेप म्हणजे स्किन सोबतच नखांची विशेष काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण नखांमध्ये रंग गेला तर तो लवकर निघत नाही. त्यासाठी तुम्ही नेलवर डार्क कलरच्या नेलपेंटचा जाड लेअर लावा. नखांना आणि आजूबाजूला पेट्रोलियम जेली अप्लाय करा, यामुळे तुमच्या नेल्सला रंग लागला तरी तो लवकर निघेल. आणि हो, तुमचे नेल्स मोठे असतील तर शक्यतो ते कट केले तर बेटर आहे. शेवटचा पण सगळ्यात फ्रेश उपाय म्हणजे ॲलोवेरा जेल. काही लोकांना तेल लावायला आवडत नाही किंवा स्किन इश्यूज असतात, त्यांच्यासाठी ॲलोवेरा जेल हे बेस्ट आहे. सो ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांनी ॲलोवेरा जेल लावलं तर त्यांना हलकं आणि थंडसर वाटेल आणि त्वचेला नैसर्गिक प्रोटेक्शन तर मिळेलच, पण कोणतंही स्किन इरिटेशन होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॅचरल कलर वापरा आणि सेफ होळी खेळा. आता झाला ना परफेक्ट प्रोटेक्शन. तर या बेसिक टिप्स तुम्ही सुद्धा फॉलो केल्या तर होळी खेळायला तुम्ही एकदम रेडी आहात. आता मस्त होळी खेळा, धमाल करा आणि अशाच हेल्थ रिलेटेड गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो करा. सर्वांना हॅपी holi.